आजची कविता आहे दिलीप पुरुषोत्तम चित्रे यांची, ज्यांना मी केवळ साठोत्तरीतला कवी असं म्हणणार नाही. ते साठोत्तरीच्या पुढेही टिकले, नव्वदीत, नव्वदीच्या पुढे आणखी पुढे टिकतील. त्यांनी अनेक फॉर्म्स कवितेमध्ये हाताळले. ही कविता सुनीत आहे. चित्र्यांच्या कवितेचा एक माझा अनुभव असा आहे की त्यांची कविता वाचली की आपण नेणीवीत जातो आपल्या, आणि ते नेणीव चार्ज होते. नेणीव चार्ज करणारी गोष्ट अमूर्त असते आणि त्या अर्थाने दिलीप पुरुषोत्तम चित्रेंची कविता मला नेहमी बॅटरी वाटत आलेली आहे. सुनीत. असे अश्रूही आता नकोत, असे अश्रूही आता नकोत जे डोळ्यांचा पाणउतारा करतील. असे अश्रूही आता नकोत जे डोळ्यांचा पाणउतारा करतील. हवेत डोळ्यांतून ओघळलेले डोंगर आणि डबडबलेले खडक, डबडबलेले खडक. हवंय एक अंतर्बाह्य खोदकाम सैल मुठीचं, खोदकाम सैल मुठीचं. हवाय एक नष्ट झालेला निसर्ग, हवाय एक नष्ट झालेला निसर्ग आणि एक अर्ध्यावरच सोडून दिलेलं मशीन. पेंढा भरलेला गरुड नाकारून मी, पेंढा भरलेला गरुड नाकारून मी आता स्वीकारीन भुर्र उडणारी चिमणी, भुर्र उडणारी चिमणी. हवाय एक इतिहासात हरवलेला हत्ती, हवाय एक इतिहासात हरवलेला हत्ती आणि एक भूगोलात न उल्लेखलेला वारा, आणि एक भूगोलात न उल्लेखलेला वारा. हवय एक सबंध पुराण भविष्यकालीन, हवय एक सबंध पुराण पुराण भविष्यकालीन.
सगळाच्या सगळा मी वेगळ्या करतोय, सगळाच्या सगळा मी वेगळ्या करतोय माझ्याच अस्तित्वाच्या सुतळ्या. सगळाच्या सगळा मी वेगळ्या करतोय माझ्याच अस्तित्वाच्या सुतळ्या. बांधतोय मुकाट्यांची नवी नाती, बांधतोय मुकाट्यांची नवी नाती, सोसाट्याची गोती, सोसाट्याची गोती. असे अश्रूही आता नकोत जे डोळ्यांचा पाणउतारा करतील. हवेत डोळ्यातून ओघळलेले डोंगर, डबडबलेले खडक, हवंय एक अंतर्बाह्य खोदकाम सैल मुठीचं. धन्यवाद.